विकास हा गोलंदाज मात्र या ठिकाणी सज्ज होताना दिसतोय. राईट आर्म राऊंड विकेट, इथून मात्र मारा करेल
विलास ना तो बॅटर.
विलास या फलंदाजाला. पाहूया विकास टू विलास. यावेळेसचा चेंडू आउटसाइड the off stump, बॅटचे मात्र या ठिकाणी आउट साइड एज, इथून मात्र फलंदाज माघारी परतावं लागेल विलास या फलंदाजाला. पहिला हादरा, पहिला धक्का मात्र या ठिकाणी घोलवाडी संघाला. इथून मात्र विलास याच्या स्वरूपात नवीन फलंदाज न्यू मॅन आपण पाहू शकाल वन डाऊन रिजन मध्ये चेतनला. इथून मात्र चेतनला मात्र या ठिकाणी मोठे फटकेबाजी करावी लागेल, कारण धीरजनं एक चांगली गोलंदाजी हाताळले. पहिलं षटक केवळ 5 धावा खर्च केला. त्यानंतर विकास आलाय गोलंदाजी मार्कवर. यावेळेस मात्र आपण पाहू शकाल विकास चांगली लाईन आणि लेंथ मात्र या ठिकाणी ठेवण्यात यशस्वी. 2 चेंडू मात्र एकाच लाईन लेंथ वरती या ठिकाणी हाताळलेत. ही लाईन लेंथ मात्र या ठिकाणी राखणं गरजेचं असेल विकास या गोलंदाजाला, परंतु चेतन ला त्याच्या विपरीत कामगिरी करावी लागेल. यावेळेसचा फटका मात्र या ठिकाणी फसला जातो. इथून मात्र धक्का क्रमांक दुसरा चेतनच्या स्वरूपात मात्र या ठिकाणी आपण पाहू शकाल माघारी परतावं लागेल चेतनला. सोपा झेल लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा आदिनाथ याच्या हातामध्ये, मात्र आदिनाथ कुठल्याही प्रकारची चुकी करत नाहीये. इथून मात्र दुसरा हादरा चेतन याच्या स्वरूपात लगावला जातोय घोलवाडी संघाला. इथून मात्र या षटकावरती निश्चितच आक्रमण केलं नाही तर एका बाजूने मात्र या ठिकाणी सामना गमवावा लागेल तो म्हणजेच घोलवाडी संघाला, कारण 74 धावांची अजूनही गरज मात्र येणारा 16 चेंडूंमध्ये. डावखुऱ्या हाताचा फलंदाज सुहास मैदानाच्या आतमध्ये. चांगलंसं क्षेत्ररक्षण मात्र डावखुऱ्या हाताच्या फलंदाजासाठी सजवलं गेलं. यावेळेसचा चेंडू पुन्हा एकदा हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक पोहोचेल का? इथून मात्र आदिनाथ पुन्हा एकदा चेंडूच्या खाली. इथून मात्र बॅक टू बॅक लगावला जाणारा हा दुसरा हादरा.
कोण गेला?
नवीन फलंदाज अनिल मैदानाच्या आतमध्ये. चांगला झेल मात्र रनिंग कॅच आपण पाहू शकाल आदिनाथ या क्षेत्ररक्षकाने पकडल्या. इथून मात्र चांगले क्षेत्ररक्षणाचं प्रदर्शन आदिनाथ याच्या मार्फत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. बॅक टू बॅक दोन झेल मात्र या ठिकाणी सहजरित्या पकडले जातात आदिनाथ या क्षेत्ररक्षकाकडून. परंतु तिसरा हादरा घोलवाडी संघाला. इथून मात्र अजूनही 5 धावसंख्येवरती 3 गडी बाद मात्र या ठिकाणी पाहायला मिळतात घोलवाडी संघाच्या. पाहूया विकास मात्र या ठिकाणी विकेट हॅट्रिकच्या उंबरठ्यावर. पाहूया विकास याचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा हवेमध्ये आहे. विकेट हॅट्रिक होईल का? क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. इथून मात्र गडी बाद आपण पाहू शकाल. लगातारचा तिसरा गडी विकेटची हॅट्रिक आपण पाहू शकाल विकास या गोलंदाजाने मात्र या ठिकाणी दर्ज केलंय. न्यू बॅटर आपण पाहू शकाल रोहनला मैदानाच्या आतमध्ये. कुठलाही फलंदाज मात्र या ठिकाणी तग धरत नाही. आपण पाहू शकाल विकास मात्र चांगली गोलंदाजी करतोय. इथून मात्र विकास रोहन पाहूया लगातारचा तिसरा गडी देखील या गोलंदाजाने बाद केला. यावेळेसचा चेंडू सुरेख आहे.
Maiden over 4 wicket.
निश्चितच आपल्याला या ठिकाणी आमचे साथी स्कोरर मित्र या ठिकाणी सांगत असताना विकास या गोलंदाजांना मात्र मेडन षटक हाताळलंय. प्लस आपण पाहू शकाल 4 विकेट मात्र या ठिकाणी घोलवाडी संघाच्या या ठिकाणी मिळवल्यात. एकंदरीत बॅकफुटवरती मित्र म्हणेन घोलवाडी संघाला ढकलण्याचं काम विकास या गोलंदाजाने केलंय. आता मात्र 12 चेंडू 74 धावांची गरज, 5 धावा.